सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांचा ताफा वसईच्या ससूनवघर वासियांनी अडवला. काँग्रेस नेते विजय पाटील आणि भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी हा ताफा अडवला. आंदोलकांनी Pratap Sarnaik अक्षरशः पळवून लावलं. मंत्र्यांची गाडी रॉंग साईडने येत असताना ग्रामस्थांनी त्यांना पुन्हा माघारी फिरायला लावलं. भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील आणि ग्रामस्थांनी मंत्री सरनाईकांविरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. आंदोलकांचा आवेश पाहून मंत्री Pratap Sarnaik यांनी तिथून काढता पाय घेतला. टोल नाक्याच्या शिफ्टिंगसाठी जागेची पाहणी करायला आलेल्या सरनाईकांना माघारी पाठवण्यात आलं. दहिसर टोल नाका वसई परिसरात हलवण्याला स्थानिकांचा कडाडून विरोध आहे. दहिसर टोल नाका वसई तालुक्यातील ससूनवघर इथं हलवण्याला स्थानिकांनी आपला विरोध दर्शवला आणि त्याचीच झलक आज Pratap Sarnaik यांनाच पाहायला मिळाली.
नंतर इकडे या. येणार नाही, होऊन देणार नाही, होऊन देणार नाही.
या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, हे सगळं प्रकरण काय आहे आणि यानंतर आता परिस्थिती नेमकी कशी आहे?
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील दहिसर टोलनाका हा याच महामार्गावरील वसई तालुक्यातील ससूनवघर या ठिकाणी हलवण्याचे जे Pratap Sarnaik यांचे प्रयत्न होते त्याला स्थानिक जे ग्रामस्थ आहेत, भूमिपुत्र संघटना आहे, त्यांनी कडाडून विरोध केला आणि या टोलनाक्यासाठी त्या ससूनवघर गावातील जागा पाहण्यासाठी Pratap Sarnaik या ठिकाणी NHAIच्या अधिकाऱ्यांसह आलेले होते. मात्र ग्रामस्थांचा प्रचंड विरोध बघता Pratap Sarnaik यांना काढता पाय घ्यावा लागला. यावेळी त्यांच्यासोबत पोलीस बंदोबस्त देखील होता. मात्र स्थानिक एवढे आक्रमक होते आणि जे भूमिपुत्र संघटनेचे किंवा काँग्रेसचे जे पदाधिकारी असतील सुशांत पाटील आणि विजय पाटील यांचा जो आवेश होता तो पाहूनच Pratap Sarnaik यांचा जो वाहनांचा ताफा होता तो माघारी फिरवण्यात आला. मात्र माघारी फिरत असताना ते रॉंग साईडने माघारी फिरत होते, परंतु आंदोलक होते, त्या आंदोलकांनी पुन्हा त्यांचा ताफा आहे तो सरळ मार्गाने जाऊन युटर्न घेण्यासाठी भाग पाडला. अशा पद्धतीने एकंदरीत मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र Pratap Sarnaik पुन्हा माघारी परतल्यानंतर आता या ठिकाणचं जे वातावरण आहे ते निवळलेलं आहे. ग्रामस्थांनी या संदर्भातला विरोध आहे तो आपल्याला दर्शवलेला आहे. हेमाली.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.